Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत जुन्नर तालुका आयोजित बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर पिंपळगाव जोगा येथे नुकतंच घेण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय कवी खंडू रघुनाथ माळवे तथा ख. र. माळवे यांनी सहभाग घेतला. यावेळी अश्वजित हे नाव परिधान करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आयु राकेश भाऊ डोळस, सूत्रसंचालन संजयजी डोळस सरचिटणीस, प्रास्ताविक नितीनजी साळवे संस्कार उपाध्यक्ष, चंद्रकांतजी जावळे कोषाध्यक्ष. त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थिती आयु भगवान शिंदे, चंद्रकांत भोसले, अतिश उघडे, अरविंद पंडित, अशोक कडलक, रवींद्र अभंग, दलितानंद थोरात, कृका साळवे तसेच भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुका कार्यकारिणी आयु राकेशजी डोळस अध्यक्ष, संजयजी धोत्रे सरचिटणीस, चंद्रकांतजी जावळे उपाध्यक्ष, नितीनजी साळवे उपाध्यक्ष, रवींद्रजी भोजने उपाध्यक्ष, दीपकजी खरात उपाध्यक्ष, अजितजी अभंग सचिव, गणेशजी रोकडे हिशोब तपासनीस, सचिव अर्जुन सोनवणे, कमलेश डोळस, विजय वाघमारे, उत्तम कदम, प्रभाकर धोत्रे, अनिकेत घायतडके. संघटक यशवंत गायकवाड, आकाश भालेराव, गौतम शिंदे, गौतम सोनवणे, संदीप काशीकेदार, राहुल सोनवणे, सुरेश लोखंडे, महिला अध्यक्ष पूनम दुधवडे सरचिटणीस एकता पंडित, कोषाध्यक्ष सोनाली शिंदे, संस्कार उपाध्यक्ष अनिता घायतडके. भारतीय बौद्ध महासभा सर्व महिला कार्यकारिणी जुन्नर तालुका नियोजक बौद्धजन तरुण मंडळ आणि क्रांतीसूर्य भीम विकास मंडळ व समस्त ग्रामस्थ पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे भव्य रॅली काढण्यात आली. जुन्नर तालुक्यातील सर्व पंचक्रोशीतील धम्म बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.